करता येईल.
हा एक मिनिट इकडे बघ.
पंचांनी याची नोंद घ्यायची.
भारत सुरेश मलमे कुंभारी मैदानसाठी निवेदक म्हणून माझी नियुक्ती केली, त्याबद्दल प्रथमतः मी कुस्ती कमिटीचा मनापासून आभारी आहे. आणि कुस्ती मैदान सुरुवात झालेला आहे, उद्घाटनाची कुस्ती या ठिकाणी संपन्न झालेली आहे आणि पुढील 100 रुपये इनामाच्या सर्व पैलवानांना पुकार दिले. या
कुस्तीचा पुकार करा.
जिंकणारला 60%, हरणारला 40%. कुंभार बुद्धिया. हॅलो, हरलेला आणि जिंकले. शरण शरण हनुमंता, तू झाले रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा, मज दाव्या सुबटा, अशा वीर हनुमानाला वंदन करून वायुपुत्र हनुमान, भूमिपुत्र हनुमान, चिरंजीव हनुमान, अंजनी पुत्र हनुमानाला वंदन करून आज श्री यल्लमा देवीच्या यात्रेनिमित्त कुस्ती मैदान सुरुवात झालेली आहे. आणि हलगी याचे एक अतूट नातं आहे. पैलवानांच्या अंगामध्ये एक ऊर्जा, एक चेतना आणायचं काम हे हलगी वादा करताय. हो, रणवाद्य रणांगणावर वाजवलं जाणार रणवाद्य हलगी. अक्षय गार्गे पैलवान आलेले आहेत, त्यांचे पैलवान सूर्यवंशी आखाड्यावर पंच म्हणून या. पैलवान मंगेश सूर्यवंशी. त्यांच्याकडून पैलवानला 500 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. उपसरपंचांचे पिताश्री गणपती पांडुरंग पाटील. संग्राम बिसे कुंभारी, कुस्ती निवेदक शेंडगे सरांचा पट्टा, लक्ष्मण करांडे यांचा पट्टा.
पैलवान मंगेश संजय सूर्यवंशी एकेकाचे बिजली मल्ला आखाड्यावर पंच म्हणून मंगेश संजय सूर्यवंशी. समर्थ हनुमंत पाटील नागज, मेजर प्रकाश पाटलांचा पट्टा आहे, निलेश नाना लवटेंचा पट्टा आहे. सौरभ सरगर, सूरज यादव कुंभारी आणि प्रतीक पांढरे बामणी. 202 नंबर म्हणताय ना? हॅलो, पण आखाड्यावर यायचा पंच म्हणून या ठिकाणी पंच पाटील यांच्याकडून पैलवानला 500 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. या समयाला महालक्ष्मी पतसंस्थेचे लक्ष्मण करंडे यांचा पट्टा आहे. प्रथमेश श्रीराम आणि समर्थ हनुमान आणि नाव सांगा विनायक शिंदे यांच्याकडून 500 रुपये आणि नाव सांगा. आणि सतीश श्री कन्स्ट्रक्शनचे मालक सतीश पाटील सर 500 रुपये, बसवेश्वर स्वामी यांच्याकडून 500 रुपये, मारुती यांच्याकडून 500 रुपये, विजय मंगोडे यांच्याकडून 1000 रुपये आलेले आहेत. मुरगेंद्र पटेल यांचे वाकरी आणि मेघराज हक्के कुंभारी. मारुतीभाऊ माने यांचे शिवलग मित्र साहेबजी सय्यद वस्ताद उपस्थित, त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आरेवाडीवर सांगली जिल्हा तालीम संघाच्या जोरावर पोलीस दलामध्ये गेलेले बिजली मल्ला महाराष्ट्र चॅम्पियन. ओ मंगेश मंगेश मानेला लागेल.
दगडूदादा चौगुले यांचा पट्टा प्रेक्षणीय कुस्तीमध्ये विजय झाली. माने पैलवानांना निवासच्या दुहेरी पट काढला आणि विजय झाला सूरज माने यांचा चिरंजीव प्रेक्षणीय कुस्तीमध्ये विजय झालेला. किती विक्रम लेंगरे कुंभारी, श्रीजीत जाधव कोल्हापूर आणि संग्राम बिसे कुंभारी. आणि इकडे संपलेल्या कुस्तीमध्ये नाव काय रे? मेघराज हाके विक्रम लेंगरे पैलवानला मेजर कला आणि जयसिंग सर्वदे शिक्षण प्रेमी यांच्यावर 500 रुपयाचं बक्षीस सूरज माने यांच्या चिरंजीवला. जगताप तंटामुक्त अध्यक्ष शेळकेवाडी यांच्याकडून निकम पैलवानला 500 रुपये आणि मेजर गणपती पांडुरंग पाटील यांच्याकडून निकम पैलवानला लेंगरे पैलवानला मेजर गणपती पांडुरंग पाटील यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस. टिप्पेळी पट्टा वाचतोय का शेंडगे सरांना आणि रविराज ठोकरे महाराज कुस्ती केंद्र जुनोनी वस्ताद यांचा पट्टा आहे. हॅलो हॅलो लक्ष्मी नारायण हलगी पताक अकलूज कौतुकास पात्र आहे. सात कुस्त्या चालू आहे आणि या समयाला आगळगाव विठ्ठल राठोड ढालगाव, गणेश काळे बुद्या. चला शिक्षण प्रेमी तुम्ही पंच म्हणून थांबा. पहिलवान स्टेज या बोला.
विष्णुभाऊ कुस्तीवर कुस्ती नको आहे. आणि पंचांचा निर्णय संपलेल्या कुस्तीमध्ये पृथ्वीराज गणपती पांडुरंग पाटील विश्वास पाटील यांच्याकडून पैलवान अफसर शेख यांच्याकडून वस्ताद मटन शॉप यांच्याकडून पाटील यांच्याकडून 500 रुपये, शिंदे पाटील यांच्याकडून तर इथं त्यांची कुस्ती लावण्यासाठी यायचं आहे. बोला
शेंडगे सर.
रुपराज आपण आखाड्यावर पंच म्हणून या आणि प्रल्हाद मेटकरी वस्ताद आपण उपस्थिती द्या स्टेजवर.
मैदानमध्ये 7 हे 7 कुस्त्या चालल्या पाहिजे. शेंडगे सर, हॅलो पोपट मलमे, 7 कुस्त्या चालल्या पाहिजे.
बोला बोला.
मुरलीधर करांडे कोळा आपण इकडे स्टेजकडे यायचं आहे.
प्रथमेश माळी कुंभारी नाव शामराव पाटील यांच्यावर 500 रुपये. तालीम संघाचे सरचिटणीस पैलवान पांडुरंग दुधा दुधे भावी आपण कपडी काढा, सर्वांना सूचना केलेल्या आहे. बोला.
कुस्त्या भरपूर नेमले.
संपलेल्या कुस्तीमध्ये प्रणय अनिल मस्के आणि विनायक शिंदे उल्हास मलमे यांच्या चिरंजीवला फिरवत आहे आणि प्रणय अनिल मस्के तेवढे सर्व पैलवान या ठिकाणी कुस्त्या तुम्ही जोडून घेतल्या त्याबद्दल तुमचं हार्दिक स्वागत आहे. सानिया सावंत नरळे, सानिया सावंत नरळे आणि आराध्या मल्हारी मलमे. कोणाला चिरंजीव आहे? विनायक शिंदेचा. अळी पुकारली जाणार नाही. नोंद घ्या, त्या कुस्त्या त्या सगळ्या यात्रा कमिटी एक
लागत आहे.
हॅलो, हरियाणाची आलेले आणि या समयाला ही कुस्ती वाढते असे निवेदन रामदास गायकवाड आमचे मित्र कौटुंबिक उपस्थित, त्यांचं हार्दिक स्वागत.
हॅलो शेंडगे सर, सचिन बोरकर, अण्णा यमगर
कुस्ती आज या ठिकाणी नेमलेली होती 51,000 साठी आणि पैलवान अण्णा यमगर
मैदानामध्ये फेरशी ही कुस्ती घेतलेली आहे.
थांबा जरा, थोडक्यात माहिती सांगतो. ही कुस्ती आता जी लागणार आहे ही कुस्ती कुशीच्या मैदानात. जरा थांबा, जरा जरा थांबा थांबा पोरा, जरा थांबा. संचालक पायल हरियाणा. चला महिला कुस्तीपटू आखाड्यावर चला. पैलवान शिवराज तेली राजस्थान केसरी किताबाचे मानकरी, आपलं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. एक महिला कुस्तीपटू आहे आणि पायल हरियाणा आखाड्यावर राऊंड मारते. जोड पाहिजे पोरांनो, कुणाला कुस्ती पकडायची असेल तर या. मुलींच्या बरोबरच असं नाही, त्या वजनाचा कुठलाही मुलगा असेल तर कुस्ती पकडण्याची तयारी आहे आणि पायल साठी जोड लागत नाही. आणि आणि त्या पायलचे बंधू आहे, पायलचे बंधू सोबत आलेले आहेत, त्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत आहे.
Hello Shedge sir, hello, शेडगे सर, आसपास तांबोळी आणि यश पाटील यांना पण कपडे घालायला सांगा.
बोला बोला. आसपास तांबोळी आणि यश पाटील लगेच कुस्ती लागेल. चला पुढचे कुस्त्या. आणि पायल पैलवान तुम्हाला शुभेच्छा आहेत हरियाणाची.
21,000 रुपयाला कुस्ती नेमलेले आहे.
धन्यवाद. ओम इकारे नागर, मेजर प्रकाश पाटील, निलेश नाना लवटे यांचा पट्टा आणि समोरचा आटपाडी. चला कुस्तीला थांबा थांबा, लगेच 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 बोला. वेदांत, हॅलो,
हरी इप्परकर,
उमेश स्वामी ओळोबैल पाळण्यामध्ये ज्यांचं नाव आहे असे प्रसिद्ध सदा शेतकरी यांच्याकडून 2000 रुपये या कुस्तीमध्ये विजय होणारासाठी.
कुस्ती आत घ्या, कुस्ती आत घ्या.
किरण चौगुले कुंभारी, शेंडगे सरांचा पता शंभूराजे गुळे चुनवणे. चला.
झाली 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 की आणि काय झाली ना.
पैलवान प्रणव अनिल मस्ते, पैलवान नितीन भाऊ अमोने यांचा राज्य माजी पाटबंधारे मंत्री माननीय अजितरावजी घोरपडे सरकार यांचं आगमन झालेलं आहे. आपल्या नागजगावचे आदर्श लोकनियुक्त सरपंच माननीय तानाजीराव शिंदे, एक विश्वासू कार्यकर्ता, घोरपडे सरकारांच्या मार्गदर्शनाखाली या गावचा लोकनियुक्त सरपंच झाला आणि महाराष्ट्र राज्याचे माजी पाटबंधारे मंत्री ज्यांनी ही महिषाची योजना राज्याचे माजी पाटबंधारे मंत्री माननीय अजितरावजी घोरपडे सरकार, लोकनियुक्त सरपंच तानाजीराव शिंदे यांचे माननीय माजी सरपंच आणि माननीय जयसिंग सर्वदे शिक्षणप्रेमी त्यांना आखाड्यावर सन्मानित करतात असे अजितरावजी घोरपडे सरकार, आपलं हार्दिक हार्दिक स्वागत. माननीय संदीप माळी सदस्य, बोला.
हॅलो, या कुस्ती मैदानाला महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री या
आरव विष्णू हरमणे पैलवानला 1000 रुपये. धन्यवाद.
हे पहा, अण्णा यमगर आणि ऋषिकेश पाटील, प्रेक्षकांचं म्हणणं आहे ही कुस्ती निकाली पाहिजे, कारण कुस्तीमध्ये मैदानमध्ये कुस्ती सोडायची.
एक मिनिट, 6 ते 7, 7 कुस्त्या चालू पाहिजे. मेजर साहेब, निलेश नाना, ह्या कुस्त्या तिकडे घ्या. थांबा, तुम्ही कुठे जाणार आहे? थांबा गेला काही पोरं कोकळ्याच्या मैदानाला जाणार आहेत. पुढे पोस्टरवरची पोरं आहे. 7 कुस्त्या चालू आहे.
मध्ये घ्या कुस्तीमध्ये घ्या.
आता नवीन पंचांची मी नावं घेतोय, ते पंच आखाड्यावर येतील. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये पैलवान नितीन मावळा यांचा भाचा मेजर गणपती पांडुरंग पाटील यांच्याकडून 500 रुपये आणले. विठ्ठल कोरे ग्रामपंचायत सदस्य सदस्य आपलं हार्दिक स्वागत आहे. आणि अतुल देशिंगे पैलवान प्रेक्षणीय कुस्तीमध्ये विजय झालेला आहे. अतुल देशिंगे नितीन भाऊजी भाच्याला 500 रुपये. माननीय नितीन पाटील साहेब यांच्याकडून 500 रुपये प्रणयला. अतुल देशिंगे अरविंद मेजर यांच्याकडून अतुल देशिंगे पैलवान सर्ग आखाड्यावर पंच म्हणून या. नामदेव माळी डायरेक्टर यांच्यावर 500 रुपये अतुल देशिंगेला. बशीर अत्तार मंडप डेकोरेशन 500 रुपये आणि संतोष पाटील सर यांच्याकडे 1000 रुपये अतुल देशिंगे पैलवान. बसवेश्वर स्वामी यांच्याकडून 500 रुपये आलेले आहेत. सागर माळी यांच्याकडून 500 रुपये अतुल देशिंगे पैलवान. जरा जरा एक मिनिट. 25,000 रुपये इनामावर कुस्ती लागते. कल्याण नाईक नवरे गंगा तालीम कोल्हापूर आणि हर्ष ताजुद्दीन तांबोळी, एक इंजिनियर पोरगा पैलवान केला. पैलवान ताजुद्दीन तांबोळी यांनी आतापर्यंत आम्ही अनेक कुस्ती मैदानाला पंच म्हणून पैलवान हरिभाऊ सरगर यांना नेमलं, परंतु त्या ठिकाणी आमचे हरिभाऊ मोठे दिसत होते, परंतु आज हर्ष ताजुद्दीन तांबोळी हरिभाऊ पेक्षा मोठा दिसतोय.
शेंडगे सर, ही 25,000 इनामाची कुस्ती आहे.
25,000 रुपये इनामावर कुस्ती आहे. एक मिनिट, जरा गर्दी कमी करा. चार चार कुस्त्या संजू सरपंच फक्त चार कुस्त्या ठेवा असं कमिटीत मत यायला लागलेलं आहे.
ठीक आहे, ठीक.
आखाड्यावर फिरा लागलेले जोड पाहिजे.
चला ही कुस्ती पुकारा.
हो हो हो, थांबा जरा ना.
हे पहा,
निलेश राणा प्रणय मस्के पैलवानचं इनाम द्यायचं. प्रणय मस्के.
पंचांना विनंती, मैदानाच्या वतीनं आमचे नागदचे उद्योजक माननीय सतीश पाटील यांनी करावं, मी अशी त्यांना ग्रामस्थ व ग्रामपंचायतीच्या वतीनं विनंती करत आहे.
पंचायत सदस्य लोकप्रिय सरपंच माननीय तानाजीराव शिंदे, उपसरपंच माननीय अनिकेत गणपती पाटील यांच्या उपस्थितीमध्ये माजी मंत्री माननीय
करता येईल.
हा, एक मिनिट इकडे बघ.
पंचांनी याची नोंद घ्यायची.
भारत सुरेश मलमे कुंभारी. प्रणव अनिल मस्के, पहलवान नितीन भाऊ यांचा भाचा, याला आखाड्यावर सन्मानित करण्यात येत आहे. आणि नागज कार्यरत असणारे मेजर प्रकाश पाटील यांचे बंधू, मेजर गणपती पांडुरंग पाटील यांचे बंधू मान्य, ज्यांनी ओपन मधून MBBS ला सांगली जिल्ह्यातून एक नंबरला नाव त्यांचं आलं आणि MBBS मध्ये आज एक डॉक्टर म्हणून आज शिक्षण घेत आहेत, मान्य आदित्य आनंदराव पाटील यांचा सत्कार कुस्ती कमिटीच्या वतीनं आणि मान्य माजी मंत्री अजितरावजी घोरपडे सरकार यांच्या शुभ हस्ते तो सन्मान या ठिकाणी संपन्न होतो. डॉक्टर आदित्य आनंदराव पाटील MBBS शिक्षण घेत आहेत आणि सांगली जिल्ह्यामध्ये नंबर 1 ला त्यांचं नाव आलेलं होतं. असे डॉक्टर आदित्य आनंदराव पाटील, मेजर प्रकाश पाटील यांचे पुतणे, मेजर गणपती पांडुरंग पाटील यांचे पुतणे, उपसरपंच आदित्य गणपती पाटील यांचे चुलत बंधू, उपसरपंच
हा झाली कुस्ती. कुस्ती झाली.
उपसरपंच अनिकेत पाटील यांचे बंधू आणि बसवेश्वर स्वामी, सरपंच तानाजीराव शिंदे, उपसरपंच अनिकेत पाटील, डॉक्टर आदित्य आनंदराव पाटील तुमच्या पुढच्या शिक्षण हो का?
चालू केले.
पैलवान धर्मराज रुपनर, आपण आखाड्यावर पंच म्हणून या आणि निलेश राणा.
हा पैलवान
आता लागली.
ही मस्ती पैलवान इकडे. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये विश्वजीत पंडित रुपना खंडे
पंचांचा आखरी निर्णय राहील.
हो, आणि पंचांचा निर्णय संपलेल्या कुस्तीमध्ये हिप्परकर जरा जरा थांबा, तेवढ्या कुस्त्या तेवढे पंच.
झाला.
बबान काटकर वस्तान मळणगाव कुस्तीसाठी 0 पंच. राजवीर हनुमंत जानकर आगळगाव आखाड्यावर. बशीर अत्तार यांच्याकडून हर्ष ताजुद्दीन तांबोळे पैलवानला 500 रुपये. पैलवान शिवाजी माळे आखाड्यावर पंच म्हणून या. पैलवान सदाशिव चव्हाण आपण आखाड्यावर पंच म्हणून या. उद्या उद्या थांबा का. एक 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 मिनिट, गर्दी कमी झाल्याशिवाय कुस्त्या लागणार नाहीत. फक्त 5च कुस्त्या चालू राहतील, सहावी कुस्ती लागणार नाही.
अगदी बरोबर. बाकीच्या पंचांनी याची दक्षता घ्यायची आहे.
पाण्याचा वापर.